तर मुलांनो खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात खूप सारे प्राणी राहत होते. पण ते सगळे व्याकुल होते. कारण पाऊसच येत नव्हता. ते एकमेकांना म्हणाले
अरे किती उकडतंय पाऊसच येत नाहीये.
पिण्यासाठी पाणी नाही.
अरे पाऊस येत नाही म्हणून किती गरम होतंय काय करायचं?
काहीतरी युक्ती करावी लागेल.
मग
बेडका तू काहीतरी कर.
मग तेथे एक बेडूक आला. बेडूकनी ड्रा ड्रा गाणं म्हटलं. तरी पाऊस पडेना.
अरे तुझ्या उड्या मारण्याने काहीच होत नाहीये.
या याचा तर काही फायदा नाही झाला.
मोर.
मी नाचून दाखवू का नाचून बघू दे.
हा नाच बरं.
बघूया.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच. नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे.
अरे हे काय झालं? पाऊस तरी पण आला नाही माझ्या नाचण्याने पण. आता काय करायचं?
हो ना.
मग जिराफनी युक्ती केली.
माझ्याकडे एक युक्ती आहे आपण ती करायची का?
हो चालेल चल.
हो हो चालेल.
मी आता तुझ्याकडे येतो आणि तुझा मोरपीस मला एक हवाय.
ठीक आहे. हे घे माझा मोर.
मग ते जिराफनी मोरपीस तोंडात धरला आणि आपली मान ताठ केली आणि ढगांना गुदगुल्या सुरू केल्या. गुदगुल्या झाल्यावर ढग हसू लागले. जग्गू जिराफनी अजून गुदगुल्या केल्या. ते ढग कोसळून लोळाला लोळत पडले आणि एकमेकांना आपटले आणि पाऊस सुरू झाला.
ये पाऊस आला ये
ये पाऊस आला.
वाव पाऊस आला.
किती छान वाटतंय.
तर जग्गू जिराफनी युक्ती केली आणि पाऊस पा पाडला. सगळे प्राणी आनंदित झाले आणि नाचायला लागले.
अरे वा जग्गू जिराफ तू तर कमाल होतास.
कशी वाटली माझी युक्ती?
खूपच छान.
छान वाटली छान वाटली.
तर मुलांनो तुम्हाला पण आयुष्यात कधी संकट आले तर तुम्ही पण जग्गू जिराफ सारखी युक्ती करायला पाहिजे. हो की नाही?
हो.